सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपणही एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक एक हजार आठशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव. आवक एक हजार सातशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर. आवक सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक चार हजार सहाशे चार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक बारा हजार बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक सहा हजार दोनशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.